भारत या. भिवंडीकर उभं राहून गोल फिरलं पाहिजे तर भिवंडीचे.
दिंडी क्रमांक 29.
कल्याण, भिवंडी, बदलापूर, नवी मुंबई, डोंबिवली.
दिंडी क्रमांक 8 श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, आपलंही मनपूर्वक स्वागत.
काळोखे पाटील दिंडी देहू या दिंडीचं स्वागत आहे. वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू आणि वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य परमपूजनीय प्रातस्मरणीय हरिभक्त परायण श्री संदीपान महाराज शिंदे गुरुजीने बाबांना विनंती आहे, एकदा फुलं फुलं इकडलं फुलं डावीकडनं माऊली माऊली.
ज्ञानोबा
गोल फिरतोय बरं का, जमतंय म्हणजे जमतंय. पूजनीय बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत, आपले आशीर्वाद मिळत राहावे आम्हाला.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील रथापुढील दिंड्या, दिंडी क्रमांक 8, त्यानंतर दिंडी क्रमांक 7.
वा वा, पडले का? पण जो खाली पडतो आणि परत उभा राहतो तो मुंबईचा असतो.
या सर्व दिंडीतील सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत.
हा, खूप खूप शुभेच्छा. असाच आनंद आपल्या जीवनात वाढता राहावा. चला ज्ञानोबा वारंगे मात्र सांगा, आठवण काढली.
चला कृपया टू व्हीलर धारकांना विनंती आहे, आपण कृपया सहकार्य करा, कृपया साईडला गाडी घ्या आपली. दिंडी क्रमांक 29 रामकृष्ण हरी.
दिंडी काळोखे पाटील दिंडी क्रमांक.
चला पुढे चला.
धर्मजागरण महोत्सव दिनांक 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर मुंबईत होतोय, कल्याणला टिटवाळा. सगळ्यांनी निश्चित सहभागी व्हावं. तुम्ही कुठल्या पार्लरला गेले होते? हा? रंग कुठला?
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील सर्व दिंड्या, रथापुढील दिंड्या, सर्वांचं मनपूर्वक स्वागत.